संस्कृत संस्कृती संवर्धन संघ, आळंदी देवाची, पुणे. पंचम भव्य राष्ट्रस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024. नमस्कार. या स्पर्धेत मी सहभागी झाले आहे. माझे नाव मृण्मयी मयूर पदवाड आहे. मी आता आठवीत शिकते आणि माझा गट क्रमांक आहे 3. माझ्या श्लोकांचा विषय आहे विद्या. श्लोक क्रमांक पहिला. न चौर्यहारं न च राजहारं न भ्रातुर्राज्यं न च भारकारी वये कृते किं वर्धत एव नित्यं विद्याधनं सर्वधनं प्रधानम. याचा अर्थ असा आहे की विद्याधन हे चोरांच्या द्वारा चोरल्या जाऊ शकत नाही, तर ते राजाच्या द्वारा हिरावून घेता येत नाही, भावाच्या द्वारा ते विभाजित होऊ शकत नाही. विद्येचे कोणत्याही प्रकारचे वजन नसते. खर्च केल्याने म्हणजे इतरांना वाटल्याने विद्या वाढते. अशा प्रकारे विद्याधन हे सर्व धनांमध्ये श्रेष्ठ धन आहे. माझा श्लोक क्रमांक दुसरा. विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्नगुप्तं धनं विद्या भोगकरी यशः सुखकरी विद्या गुरूणां गुरु विद्या बन्धुजनो विदेशगमने विद्या परं दैवतं विद्या राजसु पूज्यते न तु धनं विद्याविहीन पशु. याचा अर्थ असा आहे की विद्या म्हणजे माणसाचे अधिक सौंदर्य आहे. ते झाकून ठेवलेले सुरक्षित धन आहे. विद्या उपभोग कीर्ती आणि सुख प्राप्त करून देणारी आहे. विद्या गुरूंचीही गुरु आहे. परदेशातील नातेवाईक असते. विद्या हे श्रेष्ठ दैवत आहे. राजा विद्येचे पूजन करतो, धनाचे नाही. विद्या नसताना माणूस पशु समान असतो. धन्यवाद.